विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे राहुल नार्वेकर यांना दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याचे आदेश पक्षाने दिले आहेत. उच्चभ्रू, मध्यमवर्गीय आणि झोपडपट्टी अशा तिन्ही प्रकारातील मतदारांचा नार्वेकर यांना अनुभव आहे. कोकणी आणि मराठी चेहरा असल्याने राहुल नार्वेकर यांच्या नावाला पसंती देण्यात आली आहे. सध्या shivsena ठाकरे गटाचे खासदार arvind sawant हे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. अरविंद सावंतांविरोधात आता नार्वेकर मैदानात उतरणार आहेत. या दरम्यान राहुल नार्वेकर यांच्याकडून लोकसभा मतदारसंघाची बांधणी सुरू आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे आता प्रचाराला सुरुवात करणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे राहुल नार्वेकर हे लोकसभा निवडणुकीचा नारळ आदित्य ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात फोडणार आहेत. नार्वेकर यांचा वरळी विधानसभेत 2 दिवसीय वार्डनिहाय दौरा नियोजित आहे. ते वरळीतील वॉर्ड क्रमांक 193ला भेट देणार आहेत. त्यानंतर वॉर्ड 196 मधील कार्यालयास भेट देणार आहेत व त्यानंतर वॉर्ड क्रमांक 195ला देखील नार्वेकर हे भेट देणार आहेत. याशिवाय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर स्थानिक नागरिकांसोबत चर्चा करणार आहेत. त्यानंतर वार्डातील भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधणार आहेत. मित्रांनो, आगामी लोकसभा निवडणुकीची तयारी भाजपने सुरू केली असून मुंबईतल्या प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाकडे भाजपने विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. यासाठी भाजपने अंतर्गत मोर्चे बांधणी देखील सुरू केली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या लोकसभा मतदारसंघातील ठाकरे गटाकडे असलेल्या वरळी आणि शिवडी विधानसभा मतदारसंघाकडे भाजपने विशेष भर दिला आहे. ठाकरे गटाची मते वळवण्यासाठी भाजपने मराठीचा मुद्दा घेऊन चालणाऱ्या राज ठाकरेंच्या मनसेची साथ घेतली तर नवल वाटायला नको. त्यातच भाजप मनसे युतीच्या चर्चांना देखील काही दिवसांपासून सुरुवात झाली होती. मनसेच्या साथीने मराठी मते स्वतःकडे वळवण्यास भाजपला मदत होईल. माझगाव, शिवडी, लालबाग, परळ या ठिकाणी मनसेची असलेली ताकद जमेची बाजू आहे. बाळा नांदगावकर यांचा मराठी भागात असलेला प्रभाव याचीही भाजपला मदत होऊ शकते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, dakshin mumbai lok sabha मतदारसंघात राहुल नार्वेकर बाजी मारणार की arvind sawant? आपली मतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळविण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.